एकोणीसशे सत्तरचं दशक होतं. हिंदी चित्रपटसृष्टीत शोले, दिवार, आनंद, कर्ज यांसारखे बडे चित्रपट घडत होते. अमिताभ बच्चन, राजेश खन्ना, ऋषी कपूर, धर्मेंद्र हे तगडे अभिनेते काळ गाजवत होते. सगळे तसे दिसायला रुबाबदार, सगळ्यांची अभिनयाची स्वतःची छबी. पण याच साऱ्या दरम्यान एक साध्या मराठी घरातला पोरगा हिंदी चित्रपटसृष्टीत आला. ना दिसायला चांगला, ना रंगानं खास, वाढलेल्या दाढी मिशा आणि पिळदार अंगकाठीचा, अभिनेत्याचा ना चेहरा ना सिनेसृष्टीत कोणता गॉडफादर. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या आसपास त्यानं आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली आणि पुढं अवघ्या दहा वर्षात त्यानं अभिनयाच्या जोरावर राष्ट्रीय पुरस्कारापर्यंत आपली मजल मारली. तो प्रत्येकाला आपल्यातलाच वाटायचा. त्याचे चित्रपट बघण्यासाठी मित्रांच्या घोळक्यांचे घोळके गर्दी करायचे. सुरुवातीच्या काही चित्रपटात त्यानं खलनायकाच्या भूमिका केल्या आणि कदाचित पहिल्यांदाच लोकांनी हिरोला बघण्यापेक्षा जास्त खलनायकाला बघण्यासाठी थिएटरमध्ये गर्दी केली. तो अभिनेता म्हणजे नटसम्राट Nana Patekar. एक जानेवारी हा नानांचा जन्मदिवस. नाना आता आयुष्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आलेत, पण नानांचा उत्साह, त्यांचा रुबाब अजूनही कायम आहे. नानांनी आपली अभिनयाची कारकीर्द गाजवली आणि अजून सुद्धा गाजवतायत. पण हेच नाना जर अभिनयात नसते तर कदाचित मोठे अंडरवर्ल्ड डॉन झाले असते, हे तुम्हाला माहिती आहे का? याच नाना पाटेकरांच्या आयुष्यातील काही गाजलेले किस्से आणि Nana Patekar underworld don कसे झाले असते यामागचं कारण जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय डॉट कॉम अर्थात Carry On Marathi. एक जानेवारी एकोणीसशे एक्कावन्नला मुरुड जंजिऱ्यात एका सामान्य मराठी कुटुंबात नानांचा जन्म झाला. आई वडिलांनी नाव ठेवलं विश्वनाथ. या विश्वनाथला लहानपणापासूनच कलेची भारी आवड आणि याच आवडीमधनं विश्वनाथनं कलाक्षेत्रात शिक्षण घ्यायला सुरुवात केली. Vandre school of arts, J J school of arts अशा नामांकित महाविद्यालयातून त्यांना आपलं कलेचं शिक्षण पूर्ण केलं. विश्वनाथ स्केच काढण्यामध्ये अगदी पटाईत होता. गुन्हेगारांच्या वर्णनांवरनं गुन्हेगारांची चित्र पोलिसांना काढून द्यायला या विश्वनाथनं सुरुवात केली आणि याच साऱ्या दरम्यान त्यानं नाट्यक्षेत्रात अभिनय करायला सुरुवात केली. विश्वनाथला घरी मित्रांच्यात सगळेजण नाना म्हणायचे आणि त्यामुळंच विश्वनाथनं नाना हेच नाव पुढं नाटकात आणि सिनेमात देखील चालू ठेवलं. नाना जमेल तसं मिळेल तसं नाटकांमध्ये काम करत होता. अशात स्मिता पाटील या त्याच्या एका मैत्रिणीनं त्याला बी आर चोप्रा यांचा मुलगा रवी चोप्रा याच्या आगामी चित्रपटाच्या ऑडिशनसाठी त्यांच्या ऑफिसमध्ये पाठवलं. तेव्हा नानाला त्या चित्रपटात असणाऱ्या चार रेपिस्ट पोरांपैकी एका रेपिस्ट पोराचा रोल रवी चोप्रांनी समोर केला होता. मराठीमध्ये आपण एवढं चांगलं काम करतो आणि आपल्याला अशी भूमिका मिळणं हे म्हणजे नानाला आपला अपमान वाटला आणि परखड स्वभावाचा नाना रवी चोप्राला शिव्या घालून ऑफिसमधनं ताडकन निघून आला.
नंतर स्मिता पाटील यांनी रवी चोप्रांची समजूत घातली आणि या चित्रपटात मुख्य विलनची भूमिका नानाला दिली गेली. नानानं त्या भूमिकेला साजेसा असा न्याय दिला आणि मग सुरू झाला प्रवास अभिनयातल्या नटसम्राटाचा. त्याच वर्षभरात नानांचं लग्न झालं. बँकेत काम करणाऱ्या आणि त्यातून जसा वेळ मिळेल तसा अभिनय करणाऱ्या नीलकांती यांच्याशी नानांचा प्रेमविवाह झाला. त्यानंतर वर्षभरातच नानांच्या वडिलांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. त्या काळात नानांना एक मुलगा सुद्धा झाला. नाना सांगतात, त्या मुलाला बघितल्या बघितल्या त्यांच्या मनात असा विचार आला होता की लोक आता काय म्हणतील, नानाचा मुलगा कसा आहे, कारण नानांचा पहिला मुलगा जन्मताच आजारी होता. पुढच्या दोन अडीच वर्षात नानांनी आपल्या दुर्वास नावाच्या या मुलाला गमावलं. एका पाठोपाठ एक असे आघात बसल्यावरती नाना थोडा खचला होता, पण हार मानेल तो नाना कसला. नानांनी पुन्हा एकदा आपल्या अभिनयाच्या कार्याला सुरुवात केली. मग नानानं कधी मागं वळून बघितलंच नाही. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये नानांचा सलाम बॉम्बे आला. त्यातल्या त्यांच्या अभिनयाची चर्चा झाली. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आलेल्या परिंदामध्ये नानाने गुंडाची भूमिका केली. नानांनी साकारलेला गुन्हेगार इतका अप्रतिम होता की या गुन्हेगाराची नोंद प्रेक्षकांसोबतच राष्ट्रीय पुरस्कारानं घेतली आणि नानांना सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. त्याच्या पाठोपाठच अंगार, तिरंगा, क्रांतीवीर असे एक से बडकर एक सिनेमे नाना देत राहिला. क्रांतीवीरमधला नानाचा शेवटचा सीन आज जरी बघितला तरी अंगावर काटा येतो. नाना हिंदी चित्रपटसृष्टीतला बादशाह बनत होता, फक्त अभिनयाच्या जोरावर. नानाला लहानपणापासूनच सैन्यात भरती होण्याची सुद्धा इच्छा होती. नाना सैन्यात भरती काय झाला नाही, पण त्याची हीच सैन्यात भरती होण्याची इच्छा मात्र त्याच्या सिनेमानं पूर्ण केली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आलेल्या प्रहार चित्रपटासाठी नानानं तब्बल तीन वर्ष लष्करी प्रशिक्षण कार्यक्रम केला आणि ज्यामुळं नानाला तिथं कॅप्टन मानदची पदवी प्राप्त झाली. त्यानंतर पाकिस्तानसोबत झालेल्या कारगिल युद्धाच्या वेळी सुद्धा नानांना आपल्या देशासाठी आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे अशी इच्छा व्यक्त झाली होती. त्यावेळी नानांनी सैन्यात भरती होण्याची आपली इच्छा व्यक्त केली. लष्करी अधिकाऱ्यांनी त्यांची ही इच्छा नाकारली. मग नानांनी डायरेक्ट संरक्षण मंत्र्यांना फोन केला, आपल्या प्रशिक्षणाबद्दल सांगितलं आणि संरक्षण मंत्र्यांनी नानांना लष्करातल्या क्विक रिॲक्शन टीममध्ये सहभागी करून घेतलं. अशा प्रकारे अभिनयासोबतच देशसेवेत सुद्धा नानानं काहीच कसर सोडली नाही. नानाचा अभिनय इतका तगडा असायचा की त्याच्या पुरुष नाटकात घृणास्पद वाटणाऱ्या व्यक्तीचा रोल करणारा नाना नाटक संपल्यावरती प्रसंगी महिलांच्या चपला खायचा. नानानं केलेल्या सगळ्या भूमिका त्यानं अजरामर करून ठेवल्या. मग त्यात तिरंगा असो किंवा क्रांतीवीर असो, welcome मधला कॉमेडी करणारा शेट्टीभाई असो की डॉक्टर प्रकाश बाबा आमटेमधले प्रकाश आमटे असो की मग नटसम्राटमधले आप्पा बेलवलकर असो, नानांनी प्रत्येक भूमिका अशी साकारली की जणू ती त्याच्यासाठीच बनली होती. आ गए मेरी मौत का तमाशा देखने हा सीन नानांनी स्क्रिप्टमध्ये नसताना देखील स्वतः रचला होता. त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटावेळी नाना एकटाच हातात काठी घेऊन संवेदनशील भागामध्ये जात असायचा, लोकांशी संवाद साधायचा आणि लोकांना एकमेकांवरती प्रेम करण्याचा सल्ला द्यायचा. पण या साऱ्या काळात नानाबद्दल अनेक नकारात्मक चर्चा सुरू झाल्या.
नाना रागीट आहे, नाना सहकलाकारांना चांगली वागणूक देत नाही, नाना कसंही बोलतो, अशा नानाबद्दलच्या चर्चा वाढू लागल्या. याच काळात नानाच्या दोन दोन अफेअर्सबद्दल सिनेक्षेत्रात मोठ्या गप्पा रंगू लागल्या आणि याच गप्पांचा परिणाम नानाची पत्नी नानाला सोडून राहू लागली. पण अभिनयातल्या आणि वैयक्तिक आयुष्यातला असा फिल्मी प्रवास असणाऱ्या नानांनी मात्र एका मुलाखतीत सांगितलं की मी जर चित्रपट क्षेत्रात नसतो तर मी नक्कीच अंडरवर्ल्डमध्ये एखादा मोठा डॉन असतो. आता याचं कारण सुद्धा तसंच आहे. नानांची आई मूळची कोकणातली. आईच्या माहेरच्या लोकांपैकी बऱ्यापैकी लोक गुन्हेगारी क्षेत्रात असलेले. आता आईचं आडनावच होतं सुर्वे. यावरून तुमच्या लक्षात आलं असेल आणि ज्यांच्या लक्षात आलं नसेल त्यांना सांगतो, शूटआउट ॲट वडाला हा चित्रपट बघितलाय ना, मग त्या चित्रपटात ज्या गुन्हेगारावरती आधारित स्टोरी आहे तो मनोहर सुर्वे अर्थात मन्या सुर्वे हा नाना पाटेकरांचा सख्खा मामे भाऊ. शिवाय नानाचा स्वतःचा स्वभाव रागीट. नाना स्वतःच सांगतात की आत्तापर्यंत मी सिनेक्षेत्रातल्या किती लोकांशी भांडणं केलेत, किती लोकांना मारले हे सुद्धा माझ्या लक्षात नाही, पण अगदी विधू विनोद चोप्रापासून ते संजय लीला भन्साळी अशा मोठमोठ्या लोकांसोबत नानांचं वाजलं होतं. त्यामुळंच आपल्या याच रागीट स्वभावामुळं जर कलाक्षेत्रानं आपल्याला सावरलं नसतं तर आपण सुद्धा एखादा मोठा अंडरवर्ल्डचा डॉन असतो असं नाना आवर्जून सांगतो. आज जवळपास पंच्याहत्तरीला पोचलेले नाना अजूनही काम करतात. नामसारख्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी नाना प्रयत्नशील असतात. सध्या नाना शहरात राहत नाहीत, आपल्या गावाकडे राहतात. साधा पायजमा, सदरा आणि गळ्यात गमछा असा नानांचा पेहराव असतो. मग नाना कधी राजकारण्यांना टोमणा मारताना दिसतो तर कधी आयुष्याचं मूळ सांगताना दिसतो. नानाबद्दल अजून सुद्धा काही टीका होत असतात, त्याच्यावर भलते सलते आरोप होत असतात, पण तरी सुद्धा नाना अखंड महाराष्ट्रातल्या गळ्यातला ताईत बनून राहतो. नानांची आज सुद्धा सर्वांना आदरयुक्त भीती वाटते, पण तरी सुद्धा ते Nana Patekar म्हणण्यापेक्षा तो नाना सर्वांना जवळचा वाटतो. नानाच्या प्रत्येक भूमिकेनं आपल्याला खूप काही शिकवलंय. जातीभेद, वर्णभेद, धर्मभेद करू नका असं नानाची प्रत्येक भूमिका सांगतेच, पण नानाचं आचरण सुद्धा तेच सांगतं. नटसम्राटमध्ये Nana Patekar यांच्याबद्दल विक्रम गोखले यांच्या तोंडी एक डायलॉग दिला होता, तू नट म्हणून भिकारडा आहेसच, पण तू माणूस म्हणून सुद्धा नीच आहेस. पण नाना अगदी याच्या उलट आहे. नट म्हणून तो नटसम्राट आहेच, पण माणूस म्हणून तो खऱ्या अर्थानं बाप माणूस आहे. अशा नानांना त्यांच्या पुढच्या प्रदीर्घ आणि निरोगी वाटचालीसाठी अनंत शुभेच्छा. मंडळी, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Nana Patekar यांचा तुमचा आवडता चित्रपट आणि आवडता डायलॉग कोणता ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.